माझं नाव सोमनाथ बालाजी नागरगोजे, राहणार खलंग्री, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. हा सहा दात वळू आहे. याची लावण आम्ही 600 रुपये घेतो. याला दिवसाला चंदी 4 किलो आहे, सकाळी 4, संध्याकाळी 4. हा हा कामासाठी पण चालू आहे कामाला. हा देवणी जातीचा आहे वळू. ह्याच्या उंचीवरून आणि याच्या काळ्या भांड्या कलरवरून. हा 3.5 वर्षाचा आहे. रोज याची काळजी, सकाळी उठलं की चंदी पाणी आणि दुपारी एक टाइम वैरण, संध्याकाळी परत चंदी. हा 2.11ला मागितलेला आहे, आपण दिला नाही.
2,11,000ला मागितला, मी दिल नाही, देणार बी नाही. 2.5 लाख मला हौस आहे, पोसणार आहो मी. 80,000ला घेतलाय, 80ला घेतलाय.
बघू शकता मित्रांनो, 2,11,000 रुपयाला हा वळू मागितलेला होता, पण त्यांनी हा वळू दिलेला नाही, कारण हौसेला मोल नाही असं म्हणतात. आणि किती सुंदररित्या त्यांनी या त्यांच्या वळूला सजवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. त्याचं वशिंड बघा कशा प्रकारचं आहे मित्रांनो. पायामध्ये त्यांनी त्याच्या पायामध्ये अशा प्रकारे घुंगरं बांधलेली आहेत. शरीररचना कशा प्रकारची आहे बघू शकताय तुम्ही.